तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात देशातली एकी हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. जगात इतरत्र संकटकाळात भारतातर्फे करण्यात येणारी मदतीची दिली माहिती. महाराष्ट्रात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांपैकी कुणीही बेपत्ता नसून या सर्व नागरिकांना देशाबाहेर काढायची प्रक्रिया सुरू असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि आयपीएल टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये MUMBAI च्या वानखेडे मैदानावर आज MUMBAI इंडियन्सची गाठ लखनौ सुपर जायंट्स संघाबरोबर पडणार. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात देशातली एकी हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमातून सांगितलं. हा या कार्यक्रमाचा एकशे एकविसावा भाग होता.
आतंकवाद के खिलाफ इस युद्ध में देश की एकता, एक सौ चालीस करोड़ भारतीयों की एकजुटता हमारी सबसे बड़ी ताकत है. यही एकता आतंकवाद के खिलाफ हमारी निर्णायक लड़ाई का आधार है.
सुरुवातीलाच प्रधानमंत्र्यांनी पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेनं आपलं मन व्यथित झाल्याची भावना व्यक्त केली. या हल्ल्यामुळे देशातला प्रत्येक नागरिक दुःखी असल्याचंही त्यांनी नमूद केलं. काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होत असताना, शाळा महाविद्यालयांमध्ये चैतन्य निर्माण होत असताना आणि पर्यटकांची संख्या वाढत असताना दहशतवाद्यांनी काश्मीरला उद्ध्वस्त करण्याच्या हेतूनं हा कट रचल्याचं ते म्हणाले. या आव्हानाचा सामना करण्यासाठी आपले संकल्प अधिक बळकट करावे लागतील आणि एक राष्ट्र म्हणून प्रबळ इच्छाशक्ती दाखवून द्यावी लागेल, असं त्यांनी सांगितलं. जगभरातल्या देशांच्या नेत्यांनी या कठीण काळात भारतासोबत असल्याचा संदेश दिल्याचंही त्यांनी नमूद केलं. या हल्ल्यातल्या पीडित कुटुंबांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आणि दोषींना कठोर प्रत्युत्तर देण्याचा निर्धारही त्यांनी आजच्या मन की बातमधून व्यक्त केला. ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर के कस्तुरीरंगन यांचं नुकतंच निधन झाल्याचा उल्लेख करून प्रधानमंत्र्यांनी विज्ञान, शिक्षण आणि भारताच्या अंतराळ क्षेत्रातल्या त्यांच्या कार्याला उजाळा दिला. युवकांची प्रतिभा, शिक्षण आणि अंतराळ विज्ञानाशी संबंधित त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेचा अनुभव त्यांनी श्रोत्यांसमोर मांडला. त्यांच्यामुळेच इस्रोला नवी ओळख मिळाली, तसंच भारताच्या अंतराळ कार्यक्रमाला जागतिक मान्यताही मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. विज्ञान, शिक्षण आणि भारताच्या अंतराळ कार्यक्रमाला नव्या उंचीवर नेण्यात त्यांनी दिलेलं योगदान कायमच स्मरणात राहील, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यानिमित्त प्रधानमंत्र्यांनी इस्रोची कामगिरीही श्रोत्यांसमोर मांडली. एप्रिल महिन्यात आर्यभट्ट उपग्रहाच्या प्रक्षेपणाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचा उल्लेख त्यांनी केला. पन्नास वर्षांपूर्वी मर्यादित संसाधनं असूनही भारतीय शास्त्रज्ञांनी आपली प्रतिभा, समर्पणवृत्ती आणि राष्ट्रसेवेच्या भावनेतून या क्षेत्रातली भारताची आजवरची वाटचाल घडवून आणली असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. आज भारत सर्वात किफायतशीर आणि यशस्वी अंतराळ कार्यक्रमांचं नेतृत्व करत आहे आणि जगभरातले अनेक देश त्यांच्या अंतराळ मोहिमांसाठी भारताची मदत घेत आहेत, असं त्यांनी सांगितलं.
यावेळी प्रधानमंत्र्यांनी इस्रोच्या उपग्रह प्रक्षेपणाबद्दलचा आपला वैयक्तिक अनुभवही श्रोत्यांसमोर मांडला. अंतराळ क्षेत्रात खाजगी संस्था आणि स्टार्टअप परिसंस्थेत झालेल्या प्रगतीची माहिती त्यांनी दिली. आज देशात सव्वा तीनशेहून अधिक अंतराळविषयक स्टार्टअप कार्यरत असल्याची माहिती त्यांनी दिली. आगामी काळ अंतराळ क्षेत्रातील अनेक नव्या संधींचा आणि यशाची शिखरं गाठण्याचा असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वसुधैव कुटुंबकम हीच आपली परंपरा आणि संस्कार असल्याचं सांगत प्रधानमंत्र्यांनी भारताच्या वतीनं इतर देशांमध्ये केल्या जात असलेल्या मानवतावादी विश्वमित्र म्हणून भारत दाखवत असलेली तत्परता आणि मानवतेप्रती भारताची वचनबद्धताही आजच्या मन की बातमधून अधोरेखित केली. अलीकडेच म्यानमारमध्ये झालेल्या भीषण भूकंपानंतर भारतानं ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत म्यानमारमध्ये केलेल्या मदत आणि बचाव कार्याची माहिती त्यांनी श्रोत्यांना दिली. या अभियानाअंतर्गत भारताच्या पथकानं तिथं फील्ड हॉस्पिटल उभारलं. अभियंत्यांच्या पथकानं महत्त्वाच्या इमारती आणि पायाभूत सुविधांच्या नुकसानीच्या मूल्यांकनात मदत केली, तर मदत करणाऱ्या पथकानं गरजूंना आवश्यक साहित्य पुरवल्याची माहिती त्यांनी दिली. भारतीय बचाव पथकामुळे अनेकांना नवजीवन मिळाल्याची तिथल्या लोकांनी व्यक्त केलेली भावनाही प्रधानमंत्र्यांनी श्रोत्यांसोबत सामायिक केली. अफगाणिस्तान तसंच युथोपियाला भारताच्या वतीनं केल्या जात असलेल्या वैद्यकीय मदतीबद्दलही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. यानिमित्त प्रधानमंत्र्यांनी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं तयार केलेल्या सचेत या मोबाईल ॲपची माहितीही दिली. या ॲपच्या माध्यमातून पूर, चक्रीवादळ, भूस्खलन, त्सुनामी, वणवे, हिमस्खलन, वादळ, वीज कोसळणं या आणि अशा नैसर्गिक आपत्तींविषयीची माहिती उपलब्ध होईल, तसंच संकटाच्या काळात सुरक्षित राहायला मदत होईल, असं त्यांनी सांगितलं. श्रोत्यांनी या ॲपचा वापर करायचं आवाहनही त्यांनी केलं. आज भारताचा युवा वर्ग विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेषाकडे वाटचाल करत असल्याचं ते म्हणाले. देशाच्या विविध भागातील युवा वर्गानं तंत्रज्ञानाचा वापर करत तयार केलेल्या उपकरणांबद्दल त्यांनी सांगितलं. यासोबतच देशाच्या विविध भागातल्या प्रयोगशील शेतकऱ्यांनी प्रतिकूल हवामानात विविध पिकं घेण्यासंबंधी केलेल्या प्रयोगांची माहिती त्यांनी दिली. एकशे आठ वर्षांपूर्वी अठराशे सत्तावन्नच्या एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाचं स्मरण त्यांनी करून दिलं. यानिमित्त महात्मा गांधी यांच्या नेतृत्वात चंपारण इथं झालेल्या सत्याग्रहाची आणि या सत्याग्रहातूनच भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा उदय झाल्याची गाथा त्यांनी श्रोत्यांना सांगितली. येत्या दहा मेला या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाच्या स्मृतिदिनानिमित्त आपण स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रेरणा जिवंत ठेवाव्यात, असं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. आपले एकशे चाळीस कोटी नागरिक, त्यांचं सामर्थ्य, त्यांची इच्छाशक्ती हेच आपल्या देशाचं सर्वात मोठं बळ आहे, असं ते म्हणाले. लवकरच पाच जूनला एक वर्ष पूर्ण होणार असलेल्या एक पेड माँ के नाम या वृक्षलागवड मोहिमेला मिळालेलं यश हे त्याचंच द्योतक असल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या नागरिकांनी या अभियानात सहभागी व्हायचं आवाहन त्यांनी केलं. पृथ्वीचं आरोग्य सांभाळण्यासाठी वृक्ष लागवड करण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
जम्मू काश्मीरमध्ये मंत्रिमंडळाच्या विनंतीवरून नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी उद्या विधानसभेचं एका दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पंचवीस पर्यटक आणि एका स्थानिक नागरिकाचा मृत्यू झाला. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना विधानसभेत श्रद्धांजली वाहिली जाईल. त्यानंतर या घटनेवर आणि संबंधित मुद्द्यांवर चर्चा होईल. या घटनेचा तीव्र निषेध करणारा ठरावही मंजूर केला जाईल. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंत्रिमंडळानं हे विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलवायची शिफारस नायब राज्यपालांना केली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRAत राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांपैकी कुणीही बेपत्ता नसून या सर्व नागरिकांना देशाबाहेर काढायची प्रक्रिया सुरू असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात वार्ताहरांशी बोलताना दिली. गृह विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यातल्या एकंदर अठ्ठेचाळीस शहरांमध्ये पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक राहतात. या सर्व नागरिकांना आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत देशातून बाहेर काढलं जाईल, असं फडणवीस यांनी नमूद केलं. देशातल्या सर्व दूरचित्रवाहिन्या, वृत्तसंस्था आणि समाज माध्यम वापरकर्ते यांनी राष्ट्रीय सुरक्षिततेच्या हितासाठी सावधगिरी बाळगायचं आणि विद्यमान कायदे आणि नियमांचं काटेकोरपणे पालन करायचे निर्देश माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं दिले आहेत. या संदर्भात काढण्यात आलेल्या अधिसूचनेत संरक्षणविषयक कारवाईशी संबंधित कोणत्याही प्रकारचं प्रत्यक्ष दृश्य प्रसारण किंवा स्रोत आधारित माहिती प्रसारित केली जाऊ नये, असं स्पष्टपणे नमूद केलं आहे. संवेदनशील माहिती उघड केल्याचा शत्रूला फायदा होऊन आपल्या संरक्षण दलांची कार्यक्षमता आणि सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. कारगिल युद्ध, MUMBAI दहशतवादी हल्ला आणि कंधार अपहरणाच्या घटनांची आठवण या संदर्भात करून देण्यात आली आहे. आयपीएल टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये MUMBAI च्या वानखेडे मैदानावर आज दुपारी साडेतीन वाजता MUMBAI इंडियन्सची गाठ लखनौ सुपर जायंट्स संघाबरोबर पडणार आहे. दुसरा सामना संध्याकाळी दिल्लीत दिल्ली कॅपिटल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात होईल. कोलकाता इथल्या इडन गार्डन्सवर कालचा सामना पावसामुळे रद्द झाला. कोलकाता नाईट रायडर्स आणि पंजाब किंग्स संघाला प्रत्येकी एक गुण देण्यात आला. महिला क्रिकेटमध्ये भारत, श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका या तिरंगी एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज श्रीलंकेत कोलंबो इथल्या प्रेमदासा स्टेडियमवर होतोय. भारतीय संघाचं नेतृत्व हरमनप्रीत कौर करत असून श्रीलंकेची धुरा चमारी अट्टापट्टू सांभाळत आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतलाय. शेवटची बातमी मिळाली तेव्हा श्रीलंकेच्या बावीसाव्या षटकात चार बाद ब्याण्णव धावा झाल्या होत्या. ट्युनिशियाची राजधानी ट्युनिसमध्ये काल झालेल्या जागतिक टेबल टेनिस कंटेंडर स्पर्धेत भारताच्या मानुष शहा आणि दिया चितळे या जोडीनं मिश्र दुहेरीचं विजेतेपद पटकावलं. अंतिम फेरीत या जोडीनं जपानच्या सोरा मात्सुशिमा आणि मिवा हरिमोटो या दुसऱ्या मानांकित जोडीवर तीन दोन असा विजय मिळवला.
इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी प्रमुख के कस्तुरीरंगन यांच्या पार्थिवावर आज बंगळुरू इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. के कस्तुरीरंगन यांचं पंचवीस एप्रिल रोजी निधन झालं होतं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्कारांना उपस्थित राहिल्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज नवी दिल्लीत परतल्या. रोममध्ये व्हॅटिकन सिटी इथल्या Basilica of Santa Maria Maggiore इथं त्यांनी काल पोप फ्रान्सिस यांना आदरांजली वाहिली. त्यांच्यासोबत संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू, अल्पसंख्याक व्यवहार राज्यमंत्री जॉर्ज कुरियन आणि गोवा विधानसभेचे उपसभापती जोशुआ डिसूझा उपस्थित होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात देशातली एकी हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. जगात इतरत्र संकटकाळात भारतातर्फे करण्यात येणाऱ्या मदतीची दिली माहिती. महाराष्ट्रात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांपैकी कुणीही बेपत्ता नसून सर्व नागरिकांना देशाबाहेर काढायची प्रक्रिया सुरू असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि आयपीएल टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये MUMBAI च्या वानखेडे मैदानावर आज MUMBAI इंडियन्सची गाठ लखनौ सुपर जायंट्स संघाबरोबर पडणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
श्रोतेहो, आम्ही बोलत आहोत आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून. दुपारचे एक वाजून चाळीस मिनिटे झाली आहेत. प्रसारित करत आहोत सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात साताऱ्यात.